नवी मुंबईमधील घनसोली गावात राहणारे द्वारकानाथ भोईर यांची शिवसेनेच्या पक्षाच्या नवी मुंबई जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याने नवी मुंबई शहरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठे जल्लोषाचे वातावरण असून एक साधा कार्यकर्ता, नगरसेवक, गटनेता अशी पदे त्यांनी भूषवली असून त्यांना नुकतेच नवी मुंबई जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची निवड झाली आहे. त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली असून त्यांनी ऐरोली सेक्टर 8 मधील शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाला भेट देऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी शिवसेनेच्या विविध नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच माजी विरोधी पक्षनेते मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील यांनी पेढा भरवत शुभेच्छा देखील दिल्या.
सुख स्वप्नांना निमंत्रणे अन भवितव्याची घेण्यासा.
या संदर्भात नवनिर्वाचित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आणि आज या ठिकाणी नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख म्हणून या ठिकाणी नियुक्ती झाली. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शनातून, सहकार्यातून व आदरणीय पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय खासदार राजन विचारे साहेब, सन्माननीय उपनेते नाहटा साहेब, सन्माननीय विरोधी पक्षनेते विजय चौगुले साहेब आणि माझे महापालिकेतील सर्व नगरसेवक सन्माननीय आणि सर्व आजी माजी पदाधिकारी यांच्या सदिच्छा यातून आज या ठिकाणी गुरुकृपेतून शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादातून या ठिकाणी आज जिल्हाप्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे. निश्चितच मलाही आनंद आहे आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा हा आनंद आज त्या ठिकाणी दिसून येत आहे. सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांना आणि सर्वांना सोबत घेऊन शिवसेना हा एक प्रवाह आहे, तो प्रवाह सातत्याने कसा खळखळत राहील आणि या नवी मुंबईमध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये शिवसेनेचा भगवा कसा फडकेल या अनुषंगातून सर्वांना सोबत घेऊन काम करायचा मनोदय आहे आणि तो निश्चितच त्या ठिकाणी दिसेल अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
विश्वासातून विकास घडवू ना आश्वासन वचन दिले, जे सांगितले ते ते केले, आधुनिक ठाणे मग घडले. शिवसेना.
नियोजित ठाणे, विकसित ठाणे, कला क्रीडांचे हिरवाईचे हे ठाणे शिवसेना.
सुखसुविधांचे हे ठाणे, प्रशस्त रस्त्यांचे ठाणे,
शहरामध्ये दहात पहिल्या पहा पोचले हे ठाणे शिवसेना.
शिवसेना शिवसेना एकच शिवसेना,
शिवसेना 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 एकच शिवसेना.
25 वर्षे विश्वासाची, 25 वर्षे विकासाची, 25 वर्षे विश्वासाची, 25 वर्षे विकासाची.
नवी स्थानके मैदाने स्मार्ट आता बनले ठाणे.
नव्या युगाची मेट्रो देखील घेऊन येऊ वेगाने शिवसेना. 25 वर्षे विश्वासाची शिवसेना, शिवसेना. 25 वर्षे विकासाची शिवसेना. दिशा दिशा तुम तुमला शिवसेना.
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा अशीच मिळू दे विश्वासाची भक्कम साथ.
शिवसेना एकच शिवसेना, शिवसेना.
पुन्हा एकदा अशीच मिळू दे विश्वासाची भक्कम साथ.
शिवसेना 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 आता शिवसेना, शिवसेना शिवसेना आता शिवसेना. 25 वर्षे विश्वासाची, 25 वर्षे विकासाची शिवसेना. दिशा दिशा तुम शिवसेना, शिवसेना शिवसेना एकच शिवसेना, शिवसेना शिवसेना एकच शिवसेना.